त्याच्यानंतर कुठलाही नॉर्म पाळलेला नाही आहे. मी MJPनं जर तुम्ही जर मला MJPचे पत्र पाठवले ना दिले नाहीत तर MJPनं पत्र पाठवले नाहीत असा त्याचा अर्थ होतो. मी त्या काळातल्या MJPच्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी लावली.
आमदार रोहित पाटील यांनी तासगाव नगरपालिकेची घेतली पहिलीच आढावा बैठक. प्रशासन धारेवर. आमदार पाटील यांना कैलासवासी वि. स. पागे प्रशासकीय इमारतीमध्ये तासगाव नगरपालिका ही नवीन जागेवर स्थलांतरित काही महिन्यापूर्वी झाली. तदनंतर माननीय रोहित पाटील आमदार म्हणून पहिल्यांदाच गेल्याने तासगाव नगरपालिकेचे प्रशासक पृथ्वीराज पाटील यांनी इमारतीची माहिती दिली. आमदार पाटील यांनी इमारतीची पाहणी केली आणि मीटिंगची सुरुवात नगरपालिका शिक्षण विभागाकडून झाली. पालिकेच्या शाळांना लाईटीची, CCTV camera, मुलींच्यासाठी वॉशरूम हे पाहिजेच आणि ते स्वच्छ पूर्ण हवे. मागील 10 वर्षात काय केले हे मला नको आहे, पण इथून पुढे पालिकेच्या कोणत्याही कामात हयगय नको. गल्लीबोळातील उकरलेले रस्ते, काही ठिकाणी पिण्यास पाणी मिळत नसल्याच्या तक्रारी होत्या, तर पाणी पुरवठा विभागाने शहरातील पाण्याच्या टाक्या साफ केव्हा केल्या आहेत त्याचा अहवाल, असे एक ना अनेक अहवाल पाटील यांनी मागवले. कस्तुरबा रुग्णालयाची नवीन इमारत अद्ययावत मशिनरी नसल्याने तिथे लवकरच डायलिसिस युनिट चालू करू आणि अपुरा असणाऱ्या कर्मचाऱ्यांची जागा भरू, आश्वासन आमदार रोहित RR Patil यांनी सांगितले. आढावा बैठक साधारण 2.5-3 तास चालू होती.
म्हणजे मला म्हणजे 100% गॅरंटी की त्यातले मी जितके माझ्या काळात जितके रस्ते मी उकरले, आता बाळासाहेब सांगतात, तर ते मी त्यातले 90% रस्ते तर मी स्वतः इतर योजनेतनं पूर्ण करून घेतले. कारण मला माहिती होतं नुसतं पहिलं उकरलं मधनं इकडे चेंबर वगैरे सगळं खराब होते. त्यातले एक 10% रस्ते राहिले मला माहिती आहे, तुमच्या तर रस्ता त्यातच राहिला होता.
तुम्ही यायच्या आधीचे माझे काम
हा, हे सगळे आता हे सगळे तक्रार त्यातल्याच आहेत, म्हणून मी काही जास्त बोलत नाही उपोषण वगैरे.
यायच्या आधीच रस्ते तिथं त्यावर
पण मला असं वाटतं की जितके रस्ते मी उकरले, मी स्वतः प्रत्येक ठिकाणी गेलो, बाळासाहेब असतील, अभित माईंचे मेहरबान असतील, प्रत्येक आता माळी गल्लीचा रस्ता असू दे, शिंपी गल्ली असू दे किंवा जिमच्या पाठीमागे त्यांचा रस्ता असू दे, मी स्वतः रस्ते मी उकरीन तर मी रस्ता करेन तरच उकरीन या शब्दावर मला त्या सगळ्यांनी परवानगी दिली होती. आणि मला असं वाटतं की म्हणजे मी काय माझा काळ किंवा मागचा जबाबदारी माझीच आहे, मागची जरी असली तर त्याला उत्तर देणं जबाबदारी प्रमुख म्हणून माझीच आहे. पण जितकं मला शक्य तेवढे सगळे रस्ते मी संपवले. एक 10% राहिले असतील.
या एजन्सीचं नाव काय काम केलेलं?
मागची कामं झाली नाहीत ना, मागचे जे तुम्ही यायच्या आधीचे रस्ते होते तसेच पडले.
Noble Construction,
2 मिनिटं, रस्त्यांच्या बाबतीत मी बोलतो. नोबल कुठली कंपनी?
Noble Construction Pune.
त्यांना सांगायचं मला अहवाल त्यांनी द्यायचा आहे, अन्यथा मी नोबलची चौकशी लावणार.
कामाची क्वालिटी पूर्ण शहरात खराब केलेली आहे त्यांनी. त्याच्यानंतर कुठलाही नॉर्म पाळलेला नाही आहे. मी MJPनं जर तुम्ही जर मला MJPचे पत्र पाठवले ना दिले नाहीत तर MJPनं पत्र पाठवले नाहीत असा त्याचा अर्थ होतो. मी त्या काळातल्या MJPच्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी लावली. त्यामुळे मला मीटिंग संपायच्या आधी तुम्ही पत्र द्यायचे.
पाहत रहा आपल्या माणसाचा आपलं चॅनल Vision News Sangli. आपल्या माणसाचा आपलं चॅनल Vision News Sangli.